Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e-commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता बरेच रस्ते अडवलेले आहेत गावातले, बरेच रस्ते अडवले, कामं झाली नाहीत 2-3 वर्ष झालं.
त्याचबरोबर हा हा तर मीच येतो टिकावून कुदळ घेऊन तुझ्या आईला.
नाही नाही, करूनच देत नाही ते.
ए याला CA करून टाकू रे आपण, किंवा ऑडिटर करून टाकू. कर ऑडिट पहिलं माझं सुरू करा. बारामती ॲग्रो तर 3.5 लाखच देते तुझ्या आईला. हा काय नियम आहे तुझा? घबरे काही सांगतोय. हे का ते पण इन्कम टॅक्स भरतात. त्यांना म्हणावं की आता इतकं त्या काळ वेगळा होता, आता जरा द्या ना. त्याच्यामध्ये विनंती करा त्यांना, म्हणा अजित पवारांनी आव्हान केले आपल्याला, द्या म्हणून. ते आता असतं तर मी सांगितलं असतं, बापू तुम्ही तेवढा माझा निरोप द्या.
ते 3.5 वर्ष सरपंच होते आपले हरिभाऊ केसकर. आता हे घाटपातानी सरपंच झाले, तर त्यांचं काय तुम्ही नावच घेतलं नाही. 3.5 वर्ष त्यांनी गावासाठी वेळ दिला.
आतापर्यंत जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद.
2021 पासून आतापर्यंत होते हो.
अरे बा आता कुणाकुणाची नावं घेऊ तिच्या आईला? मी काय नावं घ्यायला आलोय? बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय? मी काय उखाणा घ्यायला आलो काय इथं? सगळ्यांचं आता सांगितलं. तुम्ही ना खरंच डोक्यावर पडलाय काय कशावर पडलाय? तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्या गोष्टी करा. सुयोग शामराव सातपुते यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीला 51,000 रुपये ऑनलाईन स्वरूपात जमा करण्यात येणार आहेत. आता ऑनलाईन जमा करणार म्हणल्यावर काही बोलायचा प्रश्नच नाही. नाही पण लगेच करणार हे एकदम का आपल्याला आठवलं? आपला माळेगावला आरक्षण मागासवर्गीय निघालं म्हणून आठवलं का? नगरपंचायतीचं आरक्षण मागास SCच. मी तसं मी बाकीचं म्हणलं का कोणतरी कुणाचा तरी जावई, तू पण कुणाचा जावई आहे, मी पण जावई, मी पण जावई. नाही, मी पण तुला सांगतो हा तेवढंच राहिले आता. त्याच्यामध्ये माझी एवढी सुद्धा धन्यवाद त्याबद्दल. म्हणजे 50,000 रुपये ऑनलाईन दिल्यावर सांग ते मी म्हणून. त्याच्यामध्ये माझी त्यालाही मनापासून धन्यवाद. आपली माणसं दानशूर आहेत, शेजार धर्म पाळतात. अशा प्रकारे गारपीट, अशा प्रकारे माझा अवकाळी पाऊस किंवा कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कुठलाही प्रसंग आला तर जनता मदत करत असते, सढळ हाताने मदत करत असते. परवाच आम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तुमची आहे, त्याच्याकडनं 1 कोटी 26 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. 1 कोटी बँकेकडनं दिले, 26 लाख रुपये त्यांनी एक दिवसाचा पगार दिला. राज्यातल्या तमाम कर्मचारी अधिकाऱ्यांनी एक दिवसाचा पगार दिला. तो काही शे कोटी रुपये त्या ठिकाणी रक्कम आलेली आहे. त्याच्यामध्ये इतर पण लोक करतायत. परवा MSC bank जे आमच्यावर आरोप करतात MSC बँकेत असं झालं, त्या MSC बँकेने 10 कोटी रुपयाचा चेक दिला आणि दरवर्षी MSC बँकेला 600-650 कोटी रुपयाचा नफा आहे. पण बदनामी करायची म्हणलं तर काही पण करत बसतात. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे. पण मित्रांनो, एकंदरीत ह्या सगळ्या कामामध्ये आतमध्ये मी व्हिडिओ खूप काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनाचं पालन तुम्ही करा आणि त्या नीटपणे मला करून द्या. त्याच्यामध्ये आता सगळीकडं दिवाळीचा सण चालू झालेला आहे, उत्साह आहे. यंदाची दिवाळी आपल्या सगळ्यांना तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आनंद आणि उत्तम आरोग्य घेऊन येवो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. दिवाळीतील दिव्यांची रोषणाईनं अंधकार दूर होऊन सर्वांचं जीवन प्रकाशमान हो अशाही प्रकारच्या शुभेच्छा देतो. दिवाळी साजरी करत असताना कृपा करून समाजातला गरीब, वंचित, दुर्बल बांधवांना आनंदात सहभागी करून घेण्याची आपली परंपरा आहे, ती यंदाही कायम ठेवा. पर्यावरण पूरक पद्धतीनं दिवाळी साजरी करा अशा प्रकारचं आवाहन मी माझ्या पिंपळी लिमटेकरांना करतो. आणि आजचा दिवस समस्त पिंपळीकरांच्या, लिमटेकरांच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक आनंदाचा आणि अभिमानाचा आहे, कारण खूप चांगली वास्तू आपण तिथं उभी केली. मला सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आमची पंच कमिटीला सांगायचंय, तुमच्या हातनं आता इतक्या सुविधा दिल्यावर काम पण तसं झालं पाहिजे. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीत राजकारण येता कामा नये. रस्ता अडवण्याची कोण चूक करत असेल तर त्याला पण तिथं मदत केली पाहिजे.
दादा, बरेच रस्ते अडवलेले आहेत गावातले, बरेच रस्ते अडवले, कामं झाली नाहीत 2-3 वर्ष झालं.
त्याचबरोबर हा हा तर मीच येतो टिकावून कुदळ घेऊन तुझ्या आईला.
नाही नाही, करूनच देत नाहीत बीडीओ साहेबांकडे, साहेबांकडे गेले तरी.
अरे माझं काम आहे पैसे द्यायचं, गावातल्या वडीलधाऱ्यांनी बसवून वाद मिटवला पाहिजे, त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. नाही भेटलं तर यादव आणि मुळे त्या प्रांताला घेऊन या, त्या तहसीलदारला घेऊन जावा, त्या बीडीओला घेऊन जावा, त्या PI PSI किंवा त्या DYSP ला घेऊन जावा, माझा नावाचा वापर करा. कोण आडमोठेपणाचं वागत असेल,
पत्र देऊन झालेत दादा, पत्र देऊन झालेत सगळी, पण काय कोणच ही करत नाही, दखल घेत नाही.
अरे तेच सांगतोय, ती यादवाला सांगतोय, याला पगार देऊन ठेवलाय ती यादव.
मुळे स्वतः फोन केलं दादा.
अरे तेच सांगतो ना बाबा.
बरं का दादा?
हा ते मी बघितलंय, गावामध्ये फार सुधारणा व्हायला लागल्या की वाद वाढतायत, आणि पहिलं होतं तेव्हा वाद नव्हते.
नाही नाही दादा, हे 3 वर्षापूर्वीच आहे, असंच होतंय दरवेळेस. नाही नाही, प्रांत साहेबांना बी सांगितलं, प्रांत साहेब म्हणले माझं ते काम नाही, मी येऊ शकत नाही. 3 वेळा जाऊन आले सगळे गावकरी गेलते स्वतः,
अहो तुम्ही जाणं वेगळं, तुम्ही सांगणं वेगळं, ऐकाय का, आणि मी सांगणं वेगळं.
आखी बॉडी घेऊन गेलतो पंचायतीची.
आता एकदम मी माझं इंजेक्शन देतो आणि येतो का नाही बघतो.
तुम्ही सूचना करा, होईल ते.
हा मग बघा,
हा.
मग तेच सांगतोय ना. ग्रामपंचायतला कुणी निवडून दिलं? अजित पवारांनी दिलं. शिक्के बोट बोट हाणायला ती आला होता. मला तुम्ही दिलं, मी आलो होतो ह्यात निवडून द्यायला. तुम्ही बॉडी निवडून देणार, तुम्हाला अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी. मग तुम्हाला जे योग्य काम करतात त्याची बटणं दाबा.
पण विरोधक दादा चेंगरायचं काम चालू आहे.
मला घे पायताना हाण माझ्या डोक्यात. मी कधी तसं वागत नाही. मी माझ्या विरोधकांची पण कामं करतो. तुम्ही कुठेही माझ्या विरोधकांना जाऊन विचारा, सतीश काकड्यांना विचारा, ते पण म्हणते ajit pawar काम करतो. मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा नाही आहे. मी शब्दाचा पक्का आहे, अख्खा महाराष्ट्र ओळखतो. आणि हे पैसे देतो ते आम्हीच लोक देतो. आमचं एवढं म्हणणं आहे, आता गावागावातले वाद, किरकोळ वाद हे खरं तर सगळ्यांनी एकत्र बसून मिटवले पाहिजे. त्यांनी तिथं कुठं दोन पावलं पुढं मागं सरकलं पाहिजे. कुणाचं चुकत असेल तर वडीलकीच्या नात्याने वडीलधाऱ्यांनी सांगितलं पाहिजे, नाही बाबा तुझं चुकतंय, ही सांगतोय ही बरोबर आहे. आता मला पण हजारो लोक भेटायला येतात, मी कधी कधी काहींना सांगतो हे तुझं चुकीचं आहे, हे मी तुझं ऐकणार नाही. असं जरा वागा ना.
बरं का दादा, 20 वर्षात कामं झाली नाही तेवढी एवढ्या 5 वर्षात झाली.
हा सांगा. तेच मी सांगतोय, ते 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 मात्र खरं आहे. गेल्या 5 वर्षामध्ये मी इतका मोठ्या प्रमाणावर बारामतीला आणि महाराष्ट्राला निधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या इथं साधारण ह्या 5 वर्षामध्ये एकूण निधी 34 कोटी 58 लाख रुपये आला. 34 कोटी. आणि त्याची यादी पण माझ्याकडे, मला बीडीओनी दिली. त्या गोसावी सुर्वे गटरपासून जी सुरुवात झाली ती पार ग्राम सचिवालय इमारत 1 कोटी 35 लाखाचं, कनेरीची पिंपरी कनेरी सुधारित पाणी पुरवठा 20 कोटीची. आणि आताही मला निवेदन दिलंय, आपण आपल्या इथली एक जागा त्या कटफळ आणि जैनकवाडीला पाणी पुरवठा करायला का काहीतरी दिली 2.5 एकर. आता आपल्याला कमी पडते, आपल्याला 5 एकर मी इरिगेशनची द्यायला लावतो ना, मी तुम्हाला पण त्या ठिकाणी देतो ना. कारण तुम्ही ज्यावेळेस शेजार धर्म पाळून त्यांचं पाण्याचं काम केलंय, आता तुमच्याकडे जागा शिल्लक राहिली नाही. मग तुम्हाला मला ज्या खात्यात म्हणजे इरिगेशनची जागा पलीकडे आहे ना, ती मला द्यावी लागेल.
तशा पद्धतीनं यादव तो प्रस्ताव तयार करा. गुणाले चीफ आपले EDA MKDCचे आणि आपल्या राम सोबे आणि विकास पाटलांना सांगा की अजित पवारांनी सांगितलेलं आहे, इथनं डुबलकडनं प्रस्ताव मंत्रालयामध्ये रेव्हेन्यूकडे गेलं, ते पाटबंधाऱ्याकडे जावं लागेल. पाटबंधाऱ्याच्या नियामक मंडळात मंजुरी घ्यावी लागेल, ते आपण घेतो. अनेकदा मला वाटलं इथल्या पण स्मशानभूमीला ग्राम जागा इरिगेशनचीच आहे या कॉर्नरला. आणि दुसरं, आपल्या पिंपरी लिमटेकच्या हद्दीमध्ये जी काही इंडस्ट्री आहे किंवा जे काही उद्योग आहेत त्यांना पण तुम्ही जरा बऱ्यापैकी टॅक्स लावा ना. तुम्ही लय कमी लावताय राव, काय मला तर काही कळना. कशाचा 20 लाख, 20 लाख तर कमीच आहे. आता वाढवा, त्याच्यामध्ये वाढवा त्यांना त्यांचं. हे याला CA करून टाकू रे आपण, किंवा ऑडिटर करून टाकू. कर ऑडिट पहिलं माझं सुरू करा. ऐकदा जरा, त्या सगळ्यांचे वाढवा. अरे तुम्ही दुसऱ्याला स्वतःच देता सोडून, स्वतःच ठेवतोय झाकून दुसऱ्याच. तेव्हा का युनायटेड स्पिरिट्सला 20 लाख रुपये. आता मी विचारणार आहे त्यांचं किती आहे काय. आता ते आमची पण एक डिक्शनरी सुरू झाली तर
इथं वापरत नाहीत दादा ते. मॅकॉल कंपनीला गाडी मागितली, दिली नाही त्यांनी कचरा गाडी.
बर, सजेशन फॉर ऍक्शन. तर ते 20 लाख रुपये मी साधारण बघतो त्यांचा व्यवहार किती आहे. नक्की आपल्याला 20 लाखाच्या पेक्षा जास्त येतील. बारामती ॲग्रो तर 3.5 लाखच देते तिच्या. हा काय नियम आहे तुझा? घबरे काही सांगतोय. हे का ते पण इन्कम टॅक्स भरतात. त्यांना म्हणावं की आता इतकं त्या काळ वेगळा होता, आता जरा द्या ना. त्याच्यामध्ये विनंती करा त्यांना, म्हणा अजित पवारांनी आव्हान केले आपल्याला, द्या म्हणून. ते आता असतं तर मी सांगितलं असतं, बापू तुम्ही तेवढा माझा निरोप द्या होता. सेंचुरी वाईन्स ही कुठं आली? हा मग हनुमंतरावांनी पण दिलं पाहिजे. तिथं अजून लाखाला पोचला नाही राव, ते 93,000च देतोय. ते PMD dairy ते पण लाखाला पोचले नाही. सिद्धार्थ स्टार्च हे जरा वाढवा राव, काय चाललं रे तुझं? दोघी दुसऱ्याला मागत बसताय. आपल्याकडे जे हक्काचं आहे ते घेऊ ना, आणि कमी पडलं तर मी आहेच, मी कुठं पळून चाललो.
त्याच्यामध्ये इतर ते मदत करतायत. सिद्धार्थ टास्कने 3 लाख रुपयाची आम्हाला मदत केली आता रमरमोतीच्या कामामध्ये. PMD डेअरीने आता आपण गाडी जी दिली 3.5 लाख रुपयाची मदत केली आणि अशोकरावांनी 3 लाख अशी 6.5 लाखाची गाडी मदत केली.
हा चांगली गोष्ट आहे.
हा ठीक आहे बाबा, काय तू पण मी पण कोणीच वर घेऊन जाणार नाही काय. आणि पोराबाळांना किती ठेवलं तर त्यांना कमीच वाटतंय, काहीच ठेवलं नाही, काहीच ठेवलं नाही. काय आता जग आणून ठेवावं का काय त्यांच्या जगात? मित्रांनो, असं सगळं आहे. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, धंदा पाणी चांगलं करा. हा, मी काल सकाळी 6ला कृषी विकास प्रतिष्ठानला गेलो होतो. त्याच्यामध्ये आत्ताच मी काही मीटिंग घेऊन आलो. AIच्या सकाळपासून मीटिंग चाललेल्या होत्या. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि ते आपल्याला केल्याशिवाय गत्यंतर नाही. मी आता सगळ्या संस्थांच्या मध्ये खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी आणि बारामती बँक ह्या चारही ठिकाणी करायला सांगितलेलं आहे. मी त्या कंपनीला सांगितलं, ट्रायल म्हणून तुम्ही माझ्या संस्था करून दाखवा, माझं उत्पन्न वाढून दाखवा, मग नंतर मी राज्यामध्ये आव्हान करीन. त्याच्यावर आपला काही पैसा तिथं जात नाही, काळजी करू नका. आणि त्याच्यातनं रिझल्ट चांगले येत आहेत. टनेज पण जवळपास 62 एकर ऊस मी आणि माझ्या नातेवाईकांचा ठिबकवर केलेला आहे. 7 का 8 एकर आता केळी पण ठिबक आपल्या AIचा वापर करतोय. आणि त्याच्यातून माझ्या माहितीप्रमाणे ते म्हणले, दादा 60-70 टन तुमचा ऊस निघत होता, मी 100 टन ऊसाची गॅरंटी देतो, त्याच्यामुळे एवढा टन ऊस वाढणार आहे. बापू, तुम्ही परवा मिटिंगला VSI आलेला होता, त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 9,250 रुपये अनुदान मिळणार होतं, बरोबर ना? 9,250 शेतकऱ्यांनी द्यायचं होतं, परंतु आता शेतकऱ्यांचं ते आम्ही काढून टाकलंय. आता 18,250 रुपये VSI तिथं भरणार आहे. त्याच्यानंतर मला वाटतं 6,750 साखर कारखाना भरणार आहे. आणि ते AIचा वापर करा. तुमच्या इथला शेतकरी फार बहादर आहे, द्राक्षाच्या बागा इथल्या उत्तम आहेत, बोरीच्या तर त्याच्यापेक्षा उत्तम आहे.
बागा काढल्या.
अरे पण ती तुम्ही अरे ती नवीन व्हरायटी लावा रे तुम्ही, जुना तर जुनं सोडून द्या बेंगलोर बेंगलोर. त्याच्यामध्ये डाळिंबाला पण तेल येतोय, परंतु आता यंदा डाळिंबात चांगले पैसे लोकांना झाले. त्यामध्ये या AIचा वापर करा. त्याच्यामध्ये त्यांनी काल तर मला दाखवलं, त्यांनी मका टोकलेली, ती मका आपण मका 20 क्विंटल एकरी काढतो, ते 70 क्विंटल एकरी मका निघेल अशी परिस्थिती आहे. 70. तशाच पद्धतीने बाकीच्या पिकांचं आहे. ते आता इतक्या जवळ आहे, जरा इकडे तिकडे चकाट्या पेटवायला जाण्यापेक्षा तिथं जावा, कुठं कृषी विज्ञान केंद्रावर, आणि तिथं बघा. तिथं काही दाखवत नाही, तिथं दिसते राहणार. काल मी तिथं 5-6 व्हरायटीचा खोडवा बघितला, इतका सुंदर खोडवा आहे, अंदाज आहे कदाचित 100 टन खोडवा त्या ठिकाणी निघेल. खोडवा म्हणजे अडसाली तर ते 125च्या पुढं 130 पर्यंत जातील. चौधरी वस्तीवरची व्यायामशाळा 20 लाख रुपयाची बांधलेली, त्याचंही उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. त्याच्यामध्ये आता व्यायाम करा सगळ्यांनी तिथं जाऊन, आणि ती चांगली बॉडी कमवल्यानंतर चुकीचं काही करू नका, वेडवाकडं वागू नका, गुंडगिरी दहशत बिशत काही करू नका, नीटपणे वागा, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो बाबांनो, या सगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. अलीकडच्या काळामध्ये तर गायींना, काल मला त्या कृषी विज्ञान केंद्राच्या मीटिंगमध्ये दाखवलं, एक होल्स्टेन गाय HF ती जवळपास तिथं 55 लिटर दूध देते. 55 ना रे, काल दाखवलेली 55 लिटर दूध देते. पण त्याच्याकरता खाद्य कुठलं टाकलं पाहिजे, हिरवा चारा, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय वाळलेली वैरण किती दिली पाहिजे, खाद्य कसं दिलं पाहिजे, हे AI सांगतं. ते AI machine तुम्हाला सांगतं मोबाईलवर, तुम्ही आज तुमच्या शेताला पाणी द्यायचंय का नाही, किती तास मोटर चालली पाहिजे, 15 मिनिटं चालली पाहिजे का 20 मिनिटं चालली पाहिजे, असं सगळं आहे. त्या गोष्टीचा जरा विचार करा तर आपण आपला प्रपंच उत्तम पद्धतीनं चालू शकणार आहे. त्याच्यामध्ये मी तुमचा लोकप्रतिनिधी या नात्याने जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं करीन. आता साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये पहिल्या टप्प्यात 10,000 घेतले होते, पण लोकांनी रिस्पॉन्स दिला नाही म्हणून ते 5,000 केलंय. आता रिस्पॉन्स फर्स्ट कम फर्स्ट येतील त्यांना मिळेल, आणि त्याच्या पुढचे येतील त्यांना बापू मी कृषी मंत्रालयाला मी ह्याचा सांगेल दत्तामामा भरणेला, आणि त्या पुढच्यांना पण आल्यावरती म्हणतील राव आम्ही जरा उशीर झाला, त्यांना आपण ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटकडनं देऊ. त्याच्याकरता पण मी 250 कोटी रुपयाची तरतूद वर्षाकरता केली होती, 2 वर्षाला 500, पण गरज पडली तर वर्षातच 500 कोटी रुपये माझ्या बळीराजाच्या करता शेतकऱ्याच्या करता द्यायला मी मागं पुढे बघणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका. ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया आणि ह्याच्यातून आपण आपल्या समाजाचं भलं करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे करूया, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. हे काम एकंदरीत करण्याच्या दृष्टिकोनातनं जे काही ज्यांनी कोणी अथक परिश्रम घेतलेले त्या सरपंच स्वातीताई ढवाण, उपसरपंच अजित थोरात, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य, जे इथला अधिकारी बाळासाहेब भोईटे, ते तर फार आमच्या संसरच आहेत. भोईटे जरा नीट वाग, नीट काम कर, नाहीतर मी मागाशी सांगितलं तुला फार जुन्नरला त्या तिकडं गडचिरोली नको, जुन्नरला त्या तिकडं. हा शाबास, 2 in 1 आहे काय? लयच भारी काम दिसतंय ते.
नाही, आम्ही नवीन भरती करतोय. काय होतं, ती बॅच MPSC कडनं येत नाही. आम्हाला भरती करायची म्हणून ती 10,000ची भरती आम्ही केली. त्या सर्व गावकऱ्यांना देखील पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. एकोपा ठेवा बाबांनो, जातीय सलोखा ठेवा, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून देऊ नका. कुणाचंच भलं झालं नाही, वाटोळ होईल त्याने सगळ्यांचं.
दादा, ते 3.5 वर्ष सरपंच होते आपले हरिभाऊ केसकर. आता हे घाटपातानी सरपंच झाले, तर त्यांचं काय तुम्ही नावच घेतलं नाही. 3.5 वर्ष त्यांनी गावासाठी वेळ दिला.
आतापर्यंत जे जे 3.5 वर्ष, 6 महिने, 4 महिने, 2 वर्ष काय असतील सरपंच, त्या सगळ्यांना धन्यवाद.
नाही नाही, 2021 पासून होते. नाही, 2021 पासून आतापर्यंत होते हो.
अरे बा, आता कुणाकुणाची नावं घेऊ? तिच्या आईला मी काय नावं घ्यायला आलोय?
नाही नाही,
बायकोचं नाव कधी घेतलं नाही तर आता कुणाकुणाची नावं घ्यायला लावतोय?
काय तुम्ही घेतलं
मी काय उखाणा घ्यायला आलो का इथं? सगळ्यांचं आता सांगितलं. तुम्ही ना खरंच डोक्यावर पडलाय काय कशावर पडलाय? मी सांगतोय ना, ज्यांनी ज्यांनी या उभारणीमध्ये तुला एक माहिती का, तू जर एकदम चांगलं काम केलं आणि तुझी मुदत संपली, निघून गेला आणि नंतर तुझ्या जागी मी आलो आणि तर उद्घाटनाचा चान्स मला असतो, तसं ती झालंय. समजलं ना? त्याच्यामध्ये आता बाप्पू आलेत कारखान्यामध्ये, आता ही मागची आहे काटे बिटे गेली सगळी तिकडं, काय काय दिवा लावलाय कोणाला माहिती. पण ते प्रशांत कुठे आज दिसत नाही, राहुलजी आहेत. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा काळ असतो. बनसोडे ताईंनी पण चांगलं काम केलं, त्याबद्दल ताई तुम्हालाही धन्यवाद. त्या संदर्भात कुठं बघ, अच्छा मंगलताई केसकर. तर आता मलाही जायचंय, बरंच बोललोय, नाहीतर न बोलताच जाणार होतो. आपण शेवटी एक परिवार म्हणून एकमेकाला आधार देत आलेलो आहे. तुम्ही सगळी मला साथ देताय आणि जेवढं काही बारामतीचं, जिल्ह्याचं, राज्याचं भलं करता येईल, जेवढा काही निधी आणता येईल तेवढा आणण्याचा प्रयत्न करतोय. इथं खूप गोष्टी तुम्हाला आता बारामतीमध्ये गेल्यावर काही फरक जाणवतोय का नाही? काय बारामती बरी वाटते का नाही? जाताना रोड बीड बरे झालेत का नाही? डिवायडर वगैरे झाले का नाही? काय हा कोण उडी मारते? हा कुत्र्यांना सांगतो बाबा त्याच्यावरून उडी मार. अरे रे रे देवा, त्यांना बारामतीला माझ्याशिवाय कोणी नाही, मला बारामतीशिवाय कोणी नाही. तिकडं त्याला जरा बाकीच्या 2-4 तालुक्यात फिरवा रे, काय चाललंय ते बघा. कुठे काय करू?
ऍक्सिडेंट होते, तुम्ही विधानसभेला म्हणले होते का?
दादा, आमच्या फलटणला बी पदरात घ्या. फलटणवरून आलोय,
पदर फाटायला.
बारामती पुढे गेले.
ठीक आहे, ठीक आहे, घेतलंय बाबा. आता मी तिथलंही बसस्थानकाचं आणि एक कुठलं तरी काम घेतलेलं आहे, कारण माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन तिथं सचिन पाटलांना तुम्ही निवडून आणलं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि त्याच्यातून मी जे काही शब्द दिलेले आहेत, आता तिथली पालखीची कामं बघा, ही रस्त्याची विस्त्याची पण चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये बस स्थानकाचं एक काम आणि अजून एक काम मी तिथलं महत्वाचंच आहे ते, आणि तिथलं जे काही बंद पाईपलाईनचं काम ते पण त्यामध्ये करतोय. आता स्पर्धा पण चांगली चाललेली आहे, भाव पण आता तिथं बरे मिळायला लागलेले आहेत. तरी अजून आमचा सोमेश्वर आणि माळेगाव पुढे आहे, आता छत्रपती पण आमच्या मागे येतोय. ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांना देतोय. काय झालं आता? आसूचं काय करू? हा, धन्यवाद. आसूकडे पण लक्ष देतो, काय काळजी करू नका, सगळीकडे लक्ष ठेवतो, मला फक्त सोडू नका. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, इथल्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.